नर्मदे हर. जोगी टिकरे या ठिकाणी रात्री मुक्काम करून आज आम्ही सकाळी निघालेलो आहोत पुढील प्रवासासाठी. हे नर्मदा मैयाच्या किनारी हा पूल आहे आणि हा जोगी टिकरियाचा घाट. नर्मदे हर, नर्मदे हर. हे मैयाचं पाणी वाहत आहे असं. हा जोगी टिकरिया घाट. परिक्रमा अशी निघायच्या तयारीत आहेत. खूप थंडी आहे या ठिकाणी. आंघोळ केली सकाळी, त्यावेळेस हात पाय आकडत होते. सूर्यदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. नर्मदे हर. मैयाचे पाणी एकदम स्वच्छ आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे घाटावरचे दिव्य दर्शन आहे. जोगी टिकरिया घाट, जिल्हा दिंडोरी. इथून अमरकंटक बरोबर 104 किलोमीटर आहे. एकदम स्वच्छ पाणी. खूप थंडी वाजत आहे. नर्मदे हर. दोन्ही घे, 2 मिनिट, 2 मिनिटं.
आता मैयाच्या किनाऱ्यावरून हा रस्ता आहे, पुढे चालत पगडंडी. नर्मदे हर. नर्मदे हर. विठोबा. या दिशेला नर्मदा पात्र आहे.
अमरकंटक वाली तुम हो भोली भाली, ओ चार भुजा तुम हो भोली भाली, सबको देती रिद्धि सिद्धि, हमको काहे गई भूल मैया, चार भुजा वाली तुम हो भोली भाली. नहीं हमारा कुटुंब कबीला नहीं. लय भारी आहे, मला तर लय आवडत.
नर्मदे हर. मैयाचं दर्शन इकडं.
नर्मदे हर सुचलंय मला.
नर्मदे हर.
नर्मदे हर. मस्त वाटतं का नाही ते गाणं गाणं. किती मोठी मैया वाटते
इथं पात्र मोठं आहे, तिथं घाटावर लहान आहे पात्र.
लहान आहे.
स्पीड, त्यामुळे तिथं पाण्याला स्पीड आहे.
हा, इथं मोठं आहे. नाकात तर पाणी नाही, नाकात तर ओलं गार कसं झालं धुक्यानं.
धुक्यातनं पाणी येते आतनं.
माझ्या पाणी बी येत नाही, आत नुसतं गार पडलं.
तेच.
नर्मदे हर. नर्मदे हर. शहापुराच्या पाठीमागे आम्ही आता 16 किलोमीटर राहिलेलं आहे आणि सकाळचे 11:30 वाजले आहेत. उन्हाची तीव्रता खूप वाढली आहे. परिक्रमावासी उन्हामधून वाटचाल करीत आहेत. जंगल भाग लागलेला आहे. आणि जंगल एरिया आता लागलेला आहे नुकताच, डोंगरदऱ्या जंगल. नर्मदे हर. दुपारचा भोजन प्रसाद जबलपूरवरून मा रेवा रोटी योजना अंतर्गत नीरज महाराजांच्या आश्रमातून दुपारचं भोजन प्रसाद पार्सल येत असतं, त्याची प्रतीक्षा आहे. नर्मदे हर. या ठिकाणी जबलपूरवरून रोट्याची गाडी आलेली आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. भूख भी लगी है, प्यास भी लगी है, है ना महाराज? नर्मदे
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर, नर्मदे हर रणजीत भैया, नर्मदे हर.
महाराज जी, भोजन ठीक रहता है?
एकदम ठीक है, हाँ.
अच्छा रहता है, छान ना?
हाँ, छान, खूप छान. नर्मदे हर. हाँ.
नहीं, ये आप लोगों को पैकेट दिए ना, तो कंप्लीट पैकेट खत्म हो गए, तो शायद एक ही में रोटी है, बाकी में चावल चावल है. तो आप लोग आपस में देख लीजिएगा, नहीं तो आप कहेंगे कि एक रोटी, बाकी में रोटी नहीं
उनको दिया है क्या महाराज जी? उनको दिया है क्या?
300 पैकेट लेके निकले थे तो कंप्लीट खत्म हो गए. अब जिसमें कम हो जाता है ना.
नर्मदे हर.
हो जाएगा, कोई बात नहीं.
मिला यही हमें अच्छा लगता है क्योंकि भूख लगती है ना ज्यादा.
कर लेंगे.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
जो प्राप्त है वो पर्याप्त है. चला.
धीरे धीरे.
बघा, त्यांना किती गडबड आहे वाटत नाही जेवण ते. ते बघा बरं, एक तरी गरीब तरी पण वाटते त्याचं काय पूर्ण पूर्ण. अरे देवा, सांगा बाबा.
दिले दिले.
चला, आता कुठं तर चांगली जागा बघू.
नर्मदे हर. हे परिक्रमावासी सगळे दुपारच्या भोजनाला बसलेले आहेत. इकडे आहे सॅलड, भात, रोटी आणि हे जबलपूरवरून
लोणचं आणि हे ककडी, बीट, गाजर, पापडी आणि रोट्या आणि कढी हे दिलेलं आहे.
मुळा, जबलपूरवरून पार्सल डबे आलेले आहेत.